कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखाना सहयोगी ओंकार ग्रुप अँड डिशलरी पॉवर पॉवर प्रायव्हेट लिमिटेड या माध्यमातून आज आपला छत्तीसावा गळीत हंगाम आपण सुरू करतोय आणि ह्या छत्तीसाव्या गळित हंगामाच्या कार्यक्रमाचे उपस्थित प्रमुख पाहुणे ज्यांच्याबरोबर आपण सहयोगी तत्वावरती आपल्या कारखान्याचं कामकाज करण्याचं आपण ठरवलंय ते ज्याने आता आपल्याला मार्गदर्शन केलं ते श्री बाबूराव बोत्रे पाटील त्यांच्या उपस्थित त्यांच्या सुविध पत्नी सौ रेखाताई बोत्रे पाटील या मंचकावर उपस्थित असलेले निराभिमा सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन आमचे ज्येष्ठ सहकारी श्री लालासाहेब पवार निराबामा कारखान्याचे वाईस चेअरमन दादासाहेब घोगरे या मंचकावर उपस्थित असलेले बाबा महाराज खारतोडे आमचे सहकारी प्रदीप पाटील माजी सभापती आप्पा जाधव दूध संघाचे चेअरमन ॲडवोकेट मनोहर चौधरी अशोक भाऊ शिंदे पराग जाधव भूषण काळे शांतीलाल शिंदे हिरालाल पारेकर सतीश काळे निवृत्ती भाऊसाहेब गायकवाड विश्वास देवकादे आमचे सर्वांचे ज्येष्ठ संचालक आणि जे शेवटच्या पाच मिनिटांमध्ये शेतात बोलून ज्यांना डायरेक्टर केलं ते केशव भाऊ के <laughs> शेतात होते तिथन अल्ल संचालक केलं <laughs> त्याचप्रमाणे उपस्थित अशोक कदम कुबेर पवार सौ कांचनाताई कदम शारदाताई पवार प्रवीण देवकर संपत तात्या रतन देवकर सुभाषराव काळे सतीश व्यवहारे त्यांच्या सुविध पत्नी अलकाताई या कार्यक्रमासाठी आलेले मनोज मनोजबा पाटील तुकारामबाबा जाधव पिंटू काळे सुभाष बोंगाणे संजय जगताप राजकुमार जाधव निलेश देवकर अमर काळकुटे दिनकरराव नलवडे सत्यशील पाटील बँकेचे चेअरमन व्हाईस चेअरमन मनोज मोरे राजकुमार जाधव निलेश देवकर अमर काळकुटे दिनकर नलवडे बोत्रे पाटील हे सगळे आजी माझी संचालक आहेत आमची सगळी ते मग नावं त्यांची घ्यावी लागतात एखादं राहिलं तर ते माझा दोष नाही जेणे मला नाव लिहून दिलं त्याचा दोष आहे नावं सगळी मला माहिती आहे पण इथं उपस्थित असलेले लालासाहेब सपकळ हनुमंतराव काजळे दत्तवाण्णा सावाशे उमेश पाटील गोविंद नवरे अतुल वाघमुडे राजेंद्र देवकर सुरेश मेहर आमच्या वाहतूक संस्थेचे चेअरमन सर्व ज्येष्ठ सभासद अंकुश डुके गजानन बाप्पू जगताप कारभारी सपकळ राहुल कांबळे अमोल इंगळे शरद काळे मानसिंगराव जगताप सर्व बरीच अजून नाव आहे ती कर माफ करा मला सगळे पत्रकार त्याचप्रमाणे कारखान्याचे उपस्थित सर्व अधिकारी आणि जमलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी शेतकरी सभासद कामगारांनी माझ्या तरुण सहकारी मित्रांनो मी सर्वप्रथमदा आपणा सर्वांचं कारखान्याच्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आज लग्नाची तीत असताना सुद्धा आपल्या आजूबाजूची सगळी कार्यालय माणसानगच भरलेली असताना सुद्धा आपण सर्वजण आज या कार्यक्रमाला आलात याबद्दल दोन्ही संस्थेच्या वतीनं मी आपलं मनापासून स्वागत करतो आपल्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद आज श्रद्धे भाऊंची आठवण झाल्याशिवाय राहत नाही भाऊंनी ज्या कष्टातून खासगी कारखाना वाल्चंदनगरचा आणला आणि एकोणीसशे बत्तीसच्या जुन्या मशिनरीज सहित आपल्या भागामध्ये आणल्या आणि या परिसरातलं नंदनवन करण्याचा प्रयत्न ज्या आदरणीय भौंच्या माध्यमातून झालं त्या भाऊंच्या प्रतिमेला अभिवादन करतो आणि आताच बोत्रे पाटील म्हणल्याप्रमाणे हा एक नवीन प्रयोग आपण महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये ज्याला सेक्शन ट्वेंटी खाली कॉलॉबोरेशन कॉलॉबोरेशन हा शब्द इंग्लिशमध्ये आहे पण सहयोगी तत्वावर हा शब्द मराठीमध्ये आहे तर अशा प्रकारचा एक नाविन्यपूर्ण आपण उपक्रम या ठिकाणी सुरू केला आणि मला असं वाटतं बोत्रे पाटलांनी ह्याला साथ दिली आणि महाराष्ट्रातलाच काय पण देशातला हा पहिला प्रोजेक्ट आहे की सहकार टिकवण्याचं काम आणि सहकारातला शेतकरी टिकवण्याचं काम सहकारातला कामगार टिकवण्याचं काम एखादा खाजगी उद्योजक येतो आणि सहयोगी तत्वावरती आपल्या बरोबर करतो मला असं वाटतं एकदा आपण ताळ्या वाजवून बोत्रे पाटलांचं त्यांच्या सगळ्याकृत आपण आज या ठिकाणी स्वागत केलं पाहिजे ते शेतकरीच आहेत बऱ्याच लोकांना प्रश्न पडलाय भोत्रे पाटील कोण आहेत बरं का म्हणत माणसं म्हणलं कोण नाही ते साधा सामान्य शेतकरी कुटुंबातला एक व्यक्ती आहे त्याला शेतकऱ्याच्या प्रश्नांची जाण आहे कारखानदारी हा व्यवसाय करण्याकरता म्हणून लागणारं नॉलेज त्यांच्याकडं आहे आणि बघता बघता चार पाच वर्षामध्ये कुणालाही कुठलाही त्रास न देता कुठल्याही चुकीच्या मार्गाने न जाता अतिशय कष्ट करून प्रामाणिकपणानं कारखानदारी शेतकऱ्यांच्या करता चालवणारा असा हा उद्योग समूह आहे आणि म्हणून मी सुद्धा बरंच बारकाईने ह्या सगळ्या गोष्टीचं त्या ठिकाणी निरीक्षण केलं आणि मग माझ्या लक्षात आलं की आपण आता ह्यांच्या बरोबर या गोष्टीची चर्चा करायला काही हरकत नाही चर्चा झाली आपण दोन वेळा या संदर्भातली सगळी माहिती आपल्याला दिली अधिक काही सांगण्याची गरज आहे असं मला वाटत नाही आपली वार्षिक साधारण सभा आता होईल त्यामध्ये जे काही ठराव असतात जे काही प्रोसिजर असतील संचालक मंडळामध्ये झालेले विषय आहेत हे सगळे ह्या पद्धतीनं हा सगळा प्रस्ताव शासनाकडे जाऊन महाराष्ट्र शासन ह्याला ह्या कॉलॉबरेशनला मान्यता देईल आणि मान्यता दिल्यानंतर दिल जसं बोत्रे पाटील म्हणाले तसं तुमचं सगळं कर्ज व्याजासहित ज्या दिवशी फिटेल त्या दिवशी हा कारखाना पूर्ण क्षमतेनं हा तुमच्या आमच्या सगळ्याच्याच मालकीचा राहणार आहे यात कुठल्याही प्रकारची शंका असायचं काही कारण नाही आणि म्हणून आपण सर्वांनी जो विश्वास आमच्यावर टाकला मी माझं ही पस्तीस चाळीस वर्षाचं सार्वजनिक जीवन जर आपण बघितलं तर आम्ही पण शेतकरी कुटुंबातले आहे आम्ही छोट्या मोठ्या पदावरती काम केलंय राजकारणामध्ये समाजकारणामध्ये या सगळ्या राज्याच्या जणन सुद्धा काही ना काहीतरी योगदान देण्याचा प्रयत्न सुद्धा आपल्या माध्यमातून मित्रांनो आपण केलेला आहे आणि इंदापूर तालुका कायमच सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये एक, राज एक, एक अग्रगण्य असणारा हा इंदापूर तालुका आहे स्वर्गीय भाऊंचं नेतृत्व आणि भाऊंनी तयार केलेली पुढची पिढी ही सातत्यानं ह्या सगळ्या गोष्टी आपण करण्याचा प्रयत्न करतोय आणि म्हणून आता चिंता कसली करू नका कुणाच्या मनामध्ये काही शंका असेल काय गैरसमज असतील तर जरूर या विचार करू ह्याच्या पाठीमागचा एकच उद्देश असा आहे की शेतकऱ्याच्या उसाला चांगला भाव आणि तो वेळेवरती मिळावा कामगारांचे पगार आणि कामगारांचा हक्क हा त्या संदर्भामध्ये कायमस्वरूपी राहावा आणि याच्यावर अवलंबून असणारे अनेक घटक आहेत मग ते ऊस वाहतूक करणारे असतील टायर पंक्चर काढणारे असतील एखादा चहाचा टपरी चालवणारा असेल की ज्याचं उदरनिर्वाह या साखर कारखान्याच्या माध्यमातून होत आहे मग अशी भाषणामध्ये आमच्या माने साहेबांनी सांगितलं दोन कोटी आणि पंच्याहत्तर लाख टनाचं गाळप आजपर्यंत बोद्रेपाटी ह्या कारखान्यामध्ये झालेलं आहे तर ह्याचा हिशोब जर आपण साधारणतः दोन अडीच हजार रुपयांनी जर काढला तर सहा हजार कोटीपेक्षा अधिक रक्कम गेल्या तीस वर्षामध्ये कुणाच्या दारामध्ये आली कुणाच्या कुटुंबामध्ये आली तरी तुमच्या आमच्याचे संसार प्रपंच का या कारखान्यामुळे मार्गी लागले आज आमच्या घराघरातला मुलगा एमबीबीएस होतोय इंजिनियर होतोय डॉक्टर होतोय आणि काय आय एस आणि आय आर एस आणि आय पी एस ऑफिसर सुद्धा इथं बसलेल्या काही शेतकऱ्यांची मुलं झालेली आहेत याचा आम्हाला सर्वांना मनापासून अभिमान आहे आणि हे केवळ केवळ हे छोटस लावलेलं रोपट त्याच्यामुळं आर्थिक परिवर्तन या सगळ्या परिसरामध्ये झालं आज इंदापूर तालुक्याची भौगोलिक परिस्थिती जर बघितली तर एक लाख आणि बावन्न हजार हेक्टरे पाटील या तालुक्याचं वैती खालचं क्षेत्र आहे चौतीस हजार हेक्टर क्षेत्र हे फॉरेस्ट खाली आहे आणि बारमाई पाण्याचं क्षेत्र जर बघितलं तर एक लाख दहा हजार हेक्टर एवढं या इंदापूर तालुक्यातलं बागायत क्षेत्र आहे टक्केवारीत जर जायचं म्हणलं तर एकोणऐंशी टक्के हा इंदापूर तालुका बागायत झालेला आहे एका बाजूला उजनीचं धरण आहे दुसऱ्या बाजूला नीरा नदी आहे तिसऱ्या बाजूला भाटगरचं पाणी येतं चौथ्या बाजूला खडकपासलाचं पाणी आहे खालच्या बाजूला भीमा नदी आहे त्या भीमा नदीवर आम्ही मंत्रिमंडळात असताना चार चार बंधारे पाच पाच कोटीचे केले आणि एका एका बंधाऱ्यावर दोन दोन तीन तीन हजार एकर ऊस आपण आज या ठिकाणी उभा केलेला आहे शेतपळ तलाव आहे हे सांगण्याचा उद्देश असा आहे की इथं शाश्वत पाणी आहे इथं शाश्वत वीज निर्मिती आहे इथं शाश्वत मार्केट आहे आणि इथं शाश्वत सर्वसामान्यांचा नेतृत्व करणारी क्षमता असणारी माणसं सुद्धा निर्माण झालेली आहे आणि म्हणून पर कॅपिटा इन्कम जर बघितला आपण तर चांगल्या पद्धतीने या भागामध्ये निर्माण झालेला आहे तुमचा रोल तुम्ही तुमचं क्षेत्र नाही तुम्ही उद्योग क्षेत्रातली माणसं आहे कारखानदारी क्षेत्रातली माणसं ठीक आहे पण आम्ही विचार करत असताना एका बाजूला आर्थिक परिवर्तन झालं पाहिजे दुसऱ्या बाजूला सामाजिक परिवर्तन झालं पाहिजे तिसऱ्या बाजूला सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन आपल्याला पुढे जावं लागणार आहे आणि चौथ्या बाजूला शिक्षणाच्या माध्यमातून नवी पिढी सुद्धा आपल्याला उभा करावी लागणार आहे असं मल्टी डायमेन्शन लेव्हलनी आपण ह्या तालुक्याचं मित्रांनो काम केलेलं आहे ठीक आहे एखाद्या दुसऱ्या निवडणुकीला कुठं पराभव झाला असेल याच लोकांनी आपल्याला तळाच्या फोटासारखं सांभाळलं याच लोकांनी आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला देशपातळीवर नेलं याच कार्यकर्त्यांनी आम्हाला समाजामध्ये तुमच्या समोर बोलण्याची ताकद निर्माण करून दिली आणि म्हणून एका दुसऱ्या निवडणुकीला काही इकडे तिकडे घडलं असेल तर त्याची चिंता करणे इतके कमकोत मानाची आपण माणसं नाही आलेल्या संकटावर मात करून पुन्हा एकदा इंदापूर तालुका हा विकासाच्या शिखरावर नेल्याशिवाय आम्ही राहणार नाही ही खात्री मला आपल्या सर्वांना आज ह्या निमित्तानं मित्रांनो देते साखर उद्योग हा देश पातळीवर आम्ही काय संस्थांमध्ये काम करतो मी त्यावरजून उल्लेख केला पाहिजे या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा त्याचप्रमाणे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री राजकीय विषय सोडून द्या पण आज यांनी या साखर उद्योगाकरता निश्चितपणाने काय धोरण अशी स्वीकारली म्हणजे इथोनॉलचं धोरण असेल इन्कम टॅक्स माफीचं धोरण असेल एक्सपोर्टची पॉलिसी असेल किंवा इन्शुरन्स स्कीम आणून दोन दोन लाख कोटी रुपयाची कर्ज उभारणी सहा टक्के व्याजानं देण्याच्या संदर्भातलं काम असेल आणि बघता बघता आज हा साखर उद्योग हा आता बायोसीएनजीच्या माध्यमातून पुढे येणार आहे ग्रीन हायड्रोजनच्या माध्यमातून हा उद्योग पुढे येणार आहे आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये जगाला इथेनॉल पुरवठा करण्याचं काम जगाला साखर पुरवठा करण्याचं काम आणि जगाला ब्राऊन शुगर व्हाईट शुगर पुरवठा करण्याचं काम आज आपल्या देशामधून मित्रांनो होत आहे हे सुद्धा या निमित्तानं बोलणं गरजेचं आहे कारण जी माणसं काम करतात हे प्रस्ताव आम्ही केल्यानंतर मी स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटलो मी सहकार मंत्र्यांनाही भेटलो जे वरिष्ठ नेते आहेत त्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की हे माझं काही वैयक्तिक काम नाही आमचा कारखाना अडचणीत आलेला आहे आमचं आर्थिक संकट मोठं आहे कारण आमचं क्रशिंग कमी झालं आम्हाला सहकारातले नियम आहेत आम्हाला बाकीच्या काही दुसऱ्या वेगळ्या गोष्टी कोणी करू शकत नाही आम्ही करणार नाही कधी कारण तसं आमचं ट्रॅक रेकॉर्डच नाही आणि मग आता आम्हाला मदत करा केली मागच्या वेळेस आम्हाला त्यांनी एनसीडीसी मधनं देवेंद्र फडणवीस साहेबांनीच आम्हाला दीडशे कोटी रुपये त्या काळामध्ये दिले पण दोन सीजन्स आमचे अडचणीचे झाले आजूबाजूच्या कारखान्यांची पकड सगळी आमच्या भागामध्ये टाकल्या गे गेली आणि त्यामुळं आमचा ऊस लोकांची इच्छा असताना सुद्धा दा बोलून दाखवायचे आम्हाला भाऊ सगळं ठीक आहे पण पेमेंटची आम्हाला अडचण वाटते म्हणून आम्ही तुम्हाला काही ऊस देऊ शकत नाही पण अशी असताना सुद्धा आज ज्यावेळेस चौदा ऑगस्टला आपण कारखान्याची सूत्र हातामध्ये घेतली घेतली त्यावेळेस आपल्याकडे फक्त आठ हजार एकराची नोंद होती चौदा ऑगस्ट पासून कालच्या तारखेने हातात घेतलेला हा जो नवीन प्रयोग आहे हा प्रयोग कुठेतरी फसला पाहिजे हा प्रयोग कुठेतरी अडचणीत आला पाहिजे आणि पुन्हा एकदा या भागातल्या शेतकऱ्याला आम्हाला ऊन घातल्याशिवाय पर्याय नाही अशी काय परिस्थिती होईल का ही सुद्धा आपण सर्व जाणकार शेतकरी सभासद कार्यकर्त्यांनी सुद्धा लक्ष देण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून कुणी किती जरी वाहनं या भागामध्ये टाकली कुणी किती जरी काय आमिषे दाखवण्याचा प्रयत्न केला तो मी आपल्या सगळ्यांच्या वतीने बोत्रे पाटलांना ग्वाही देतो की बत्तीस हजार एकराची जी नोंद आलेली आहे देऊ का गो त्यांना तर हातवर करून सांगा घेऊ का बरोबर आहे ना तुम्हाला कुठं ठरवू नका बत्तीस हजार एकराची जी नोंद आलेली आहे यापेक्षा सुद्धा काकणभर हजार एकर अजून जादा ऊस हा तुमच्या ग्रुपला दिल्याशिवाय राहणार नाही हे आपल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निरा विमा कारखाना आपला सुरू झालेला आहे तो कालपासून साडेपाच हजार टनाने चालतोय उद्या आपलं इथोनॉलचं पहिलं डिस्पॅच होईल आपलं तोही कारखाना साडेसात साथ ते सात लाख टनापर्यंत गाळप होईल हेही आपलीच लोक आहेत ही सगळी आपलीच लोक आहेत आणि ह्या दोन्ही कारखान्याचं मिळून एक वीस बावीस लाख टनापर्यंत जर गाळप आपलं झालं तर मला असं वाटतं चांगल्या पद्धतीनं या तालुक्याचा चेहरा मोरा हा बदलल्याशिवाय राहणार नाही पाटील आपण दिवाळीला शंभर रुपये दिले आपण साखर तुमच्याकडे नसताना दुसऱ्या का कारखान्यातनं साखर आणून दिली साखर तुम्ही हे एक सिंबॉलिक एक भावनिक असते पण दिली आपण आणून निराभिमाने शंभर रुपयाचं पेमेंट दिलं दिवाळीला साखर दिली इथला फक्त आमच्या कामगारांचा बोनस राहिलाय तेवढं तुम्ही ते, ते काय जाता जा गाडीत बसता बसता होय तरी होऊन जाते काही अडचून तोही विषय मार्गी लागणार पण सांगण्याचा उद्देश असा आहे की हे सगळे बारा चौदा कोटी रुपये पाटील दिवाळीला बाजारपेठेमध्ये आले इंदापूर शहराची अवस्था अशी होती आमचे काही पत्रकार आहेत चार दिवस मोटरसायकल सुद्धा बाजारपेठेत जाऊ शकत नव्हती माणसाला पायी चालत जावं लागायचं एवढी प्रचंड गर्दी लोकांची मार्केटमध्ये आली याचा अर्थ असा आहे की इंदापूरचा व्यापार सुद्धा या दोन कारखान्याच्या पेमेंट वरती अवलंबून आहे आणि तो व्यापार जर वाढला तर उद्योगधंदे वाढतील शेजारी एमआयडीसी आहे तर मला असं वाटतं या सगळ्या गोष्टीचा विचार माझा माल जर माझ्याच मार्केटमध्ये घातला तर माझं मार्केट वाढणार आहे आणि माझा माल जो दुसऱ्याच्या कोणाच्या तिरे जर कशात घातला तर त्याचा फायदा होईल पण आमचा फायदा होणार नाही माल आमचा राहील हे साधं सोपं सूत्र मला याच्या पाठीमाग आपल्यासमोर मांडायचं होतं ते तुमच्या लक्षात आलं असेल त्यामुळं त्या गोष्टीकडे सुद्धा आपण बघण्याची आवश्यकता आहे आता केंद्र सरकारने यावर्षी जे परवा टेंडर काढलं एक हजार पन्नास कोटीचं टेंडर काढलं आम्ही भेटलो अमित शाह साहेबांना मुख्यमंत्र्यांना मंत्री समितीमध्ये पण चर्चा झाली त्यांनी रिक्वेस्ट केली राज्य सरकारनी पण विनंती केली आणि मला सांगायला अभिमान वाटतो की या वर्षीच्या टेंडरमध्ये साडेसहाशे कोटी लिटर एक हजार पन्नास कोटीच्या अगेन्स्ट हे साखर उद्योगामधून इथेनॉल घ्यायला आज आपल्याला केंद्र सरकारने परवानगी दिलेली आहे आणि एकूण कोट्याच्या चव्वेचाळीस टक्के कोटा हा साखर कारखानदाराच्या इथोनॉल साठी मिळालेला आहे जो गेल्या वर्षी छत्तीस टक्के होता या वर्षी आठ टक्क्यांनी तो कोटा वाढला त्याचं कारण असं आहे यावर्षी जर साखर झाली तर कदाचित आता अडोतीसशे साडे रुपये साखरेचा जो दर आहे तो कदाचित थोडा खाली येण्याची शक्यता आहे आणि म्हणून जर एक साठ सत्तर लाख मेट्रिक टनाचं जा इथोनॉल झालं आणि साडेसहाशे कोटी लिटर इथोनॉल जर आपण या साखरेपासून बाजूला केलं तर पंचवीस तीस लाख मेट्रिक टन साखर एक्सपोर्टला परवानगी आपल्याला मिळावी अशा प्रकारची शिफारस सुद्धा राज्य सरकारने केलेली आहे राष्ट्रीय सहकारी संघाच्या वतीने केलेली आहे इस्मानं केलेली आहे विस्मानं केलेली आहे या सगळ्या ज्या नॅशनल फेडरल बॉडीज आहेत यांच्या मार्फत सुद्धा आपण प्रयत्न करतोय कारण शेवटी डिमांड अँड सप्लाय या गणित हा व्यवसाय आहे हा व्यवसाय सुद्धा त्या पद्धतीने आपल्याला पुढं नेण्याची गरज आहे आणि म्हणून सरकार टिकला पाहिजे उद्योग चालला पाहिजे शेतकरी जागला पाहिजे कामगारांच्या दोन हाताला कायमस्वरूपी काम राहिलं पाहिजे आणि अर्थकारणाची अर्थव्यवस्था सुद्धा चालली पाहिजे अशा प्रकारचं हे कोलॉबोरेशनचं सूत्र आहे आणि मला असं वाटतं ते थोडंसं गांभीर्यानं या पुढच्या काळामध्ये आपल्याला नेहण्याची आवश्यकता आहे हे मला प्रामुख्याने या ठिकाणी सांगायचंय एम एस पीचे दर वाढवावेत एम एस लिंक पी लिंकअप वित एफआरपी करावी एफआरपीची परवा मिटिंग झाली एफआरपी वाढवायला आमची कोणाची हरकत नाही आम्ही पण शेतकरी आहे छोटी शेतकऱ्याला आज शेती परवडत नाही काही जरी हिशोब केला आपण आज केळीची अवस्था काय खडग्याची केळी दोनशे रुपयाला सुद्धा कुणी घ्यायला तयार नाही आज मोठमोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भागामध्ये ड्रॅगन फ्रूट आहे आपल्या भागामध्ये पिरू आहे आपल्या भागामध्ये द्राक्ष आहेत आपल्या भागामध्ये वायनरीची व्हरायटी आहे आपली स्वतःची एक वायनरी आहे पाच लाख लिटरची तिथं आज साडेतीन लाख लिटर वाईन आपली सहा महिन्यापासून पो पडून आहे आम्ही वद्रे पाडली इथं वायनरी सुद्धा काढलेली इथं आहे लोक आमची त्या भागात आलेली हे सुद्धा काही द्राक्ष टिकवणारे लोक आहेत सगळे एक एका एका गावामध्ये सहा सहा हजार एकर द्राक्षाच्या सुद्धा बाग म्हणजे हे मल्टी डायमेन्शन ज्याला म्हणतो आपण साडेपाच लाख लिटर दूध सुद्धा ह्या तालुक्यामध्ये आपण निर्माण केलेलं आहे हे सांगण्याचा उद्देश असा आहे की शेवटी हे सगळं शेतकऱ्याचं आर्थिक उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपला हा सगळा प्रयत्न आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा सुद्धा प्रयोग हा तुम्हाला आम्हाला या पुढच्या काळामध्ये करावा लागणार आहे कारण आमचं बॅकवॉटर अतिशय पाणी वापरून वापरून जेमिनी आता शार्पड व्हायला लागलेले आहेत ड्रिप केलं तर ड्रिप चालत नाही रासायनिक खतं टाकायची म्हणलं तर जमिनीला पांढरं फुटते सो त्याच्यानंतर मग इतकं ऊसाची लागवड करायची म्हणलं तर उगवण बरोबर होत नाही या सगळ्या अडचणी तुम्हाला आम्हाला सर्वांना भेडसावत आहेत आणि म्हणून यायचं ट्रान्सफॉर्मेशन सुद्धा या माध्यमातून आपल्याला करण्याची आवश्यकता आहे अशा पद्धतीनं बरेच विषय आपल्याला पुढे घेता येतील त्यांनाही पुढं अजून एक दोन कारखान्याच्या मुळी टाकायला कार्यक्रमात जायचं असल्यामुळं आपल्या काही एक दोन कारखान्याचा कार्यक्रम आहे त्यांचा सतरा अठरा कारखान्याचा कार्यक्रम आहे मी तर कुणी जर म्हणलं पंधरा तिने आता बापट सांगितलं तो आकडा सतरावर गेला अजून कुठं जातो कोण असतो अजून जावा पुढं आमचं काही म्हटलं नाही शेवटी शेतकऱ्यांच्या करता या सगळ्या गोष्टी होत आहेत हे चांगलं आहे आणि पुत्रे पाटील परिवार हा आपल्या जिल्ह्यातलाच आहे मांडवन फराडा हे त्यांचं गाव आहे असं काही कोणी मानायचं कारण नाही ते आपलेच आहेत आपल्या शेतकऱ्यातले आहेत आपल्या सगळ्या परिवारातले आहेत आणि त्यांनी ह्यात पुढाकार घेतला आणि निश्चितपणानं आपलं कर्मयोगीचं जे जुनं वैभव होत आपलं ज्या पद्धतीने आपण या सगळ्या परिसरामध्ये ती आमची बोद्रे साहेब मातृसंस्था होती या संस्थेने माणसं उभा केली ह्या संस्थेने इतर संस्था उभ्या केल्या ह्या संस्थेने समाज उभा केला या संस्थेने सर्व धर्म समभावाची भूमिका स्वीकारली आणि ह्या संस्थेनं आधुनिकतेचं सूत्र सुद्धा आज आमच्या लोकांच्या समोर मांडलं अशी आमची सर्वांची ही मातृसंस्था आहे आमच्या सर्वांचं भवितव्य या संस्थेवरती अवलंबून आहे कारण ह्या चिमणीतनं निघणारा धूर आणि आमच्या चुलीतनं निघणारा धूर हे जे एक अतूट नातं हे गेलेलं आहे आणि मला असं वाटतं अडचणीमध्ये सुद्धा अकरा बारा वर्ष आम्हाला भोत पाटील साहेब इतकी अडचण आली जसं आमचं मंत्रीपद गेलं किंवा दुर्दैवानं समजा आम्ही आम्हाला आमचा योग आला नाही तसं आमची जी काही आर... राज आश्रय असल्यानंतर काय त्रास होतो ते बोरणाऱ्यातले आम्ही एक प्रमुख माणसं शोधतो पण ठीक आहे तशाही परिस्थितीमध्ये सुद्धा रडत कडत का होईना पण आम्ही कारखाना कधी बंद पडू दिला नाही एवढ्या अडचणी जरी आल्या तर त्या अडचणीमधला एक रुपये सुद्धा कोणाचा आम्ही ठेवला नाही कोणीही सांगावं की बाबा तुमचा एक रुपये आम्ही ठेवलाय म्हणून व्यवहार आजचे उद्या घडले असतील कदाचित पण विश्वासार्थेला कधी तडा जाऊ दिला नाही हेच आमचं भांडवल आहे हीच आमची परंपरा आहे आणि मला असं वाटतं त्याच लाईनवर हा ओंकार ग्रुप सुद्धा त्याच पद्धतीनं पुढं वाटचाल करतोय एवढंच मला या निमित्तानं छत्ती सवागी धावनी सांगायचंय आपण सर्वांनी हा गणित हंगाम यशस्वी करण्याकरता रात्रंदिवस मेहनत करा शेवटी कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही मेहनत केल्याशिवाय आपली प्रगती होणार नाही आणि मेहनत आणि कष्ट आणि प्रामाणिकपणा याचं सूत्र एकत्र जमलं तर प्रगती झाल्याशिवाय राहत नाही आणि मला असं वाटतं त्रिप्रगती आता या आपल्या पुढच्या काळामध्ये होईल दराच्या बाबतीत त्यांनी सांगितलं त्यामुळं आपलं व्यवस्थापन चोख आहे आपला काटा चोख आहे आपलं वजन चोख आहे आपला व्यवहार चोख आहे आणि आपलं मार्केटिंगचं काम सुद्धा चोख आहे कधी असल्या गोष्टी या सगळ्या परिसरामध्ये सुद्धा गेल्या आठ पर्यंत कधी आपण घडवू दिलेलं नाहीत जे आहे लोकांच्या समोर मांडायचं जे आहे वस्तुस्थिती आहे ती लोकांच्या समोर मांडायची आणि त्यातून मार्ग काढायचा हे साधारणतः सूत्र आपण घेऊन पुढं वाटचाल करतोय मी जादा वेळ आपला या निमित्तानं घेऊ इच्छित नाही पण आज आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे कारण हा सीझन जर आपण चांगला केला हा सीझन जर आपण उत्कृष्टपणे सगळ्या मध्ये जर आपण होतो आपलं काम काय आता आतलं मॅनेजमेंट सगळं ते बघणार आहे फायनान्स सगळं ते बघणार आहे लागणार डिझेल पीपी बॅग काय लागेल ते सगळं ते बघणार आहे का काय काम आपल्याला टेन्शनचं काय काम आहे का आपल्याला सोडून आपलं काम एकच आहे जो कॉम्प्युटराईज तोडणीचा प्रोग्राम त्यांनी केलेला आहे त्या कॉम्प्युटराईज तोडणीच्या प्रोग्राम प्रमाणे आपण आपला सगळा ऊस पुन्हा माझी विनंती आपल्याला एक लाख टन क्रशिंग कमी झालं तर पाच ते आठ कोटीचा तोटा होतो एक लाख टन क्रशिंग जर जादा झालं तर साडेआठ ते नऊ कोटीचा त्या ठिकाणी उत्पादन आपलं वाढू शकतं हे साधं सोपं सूत्र आहे त्यामुळं या सगळ्याचे ओवरेड बघितले आपण कमीत कमी क्रशिंग कमी डेज मध्ये चांगल्या क्वालिटीचा ऊस गाळप करून जर आपण सगळ्यांनी सहकार्य केलं तर मला असं वाटतं काही अडचण येणार नाही एवढा सीझन जर आपण सगळ्यांनी मेहनत घेऊ आपण असं कोणी म्हणू नका आता ते चालवतात म्हणलं आमचं काय काम नाही माझी बोर्डाला विनंती आहे सगळ्या आपला सुद्धा सगळ्यांचा सहभाग कारण शेवटी हा सगळ्या शेतकऱ्यांचा उद्योग आहे हा आपण जेवढं ह्याच्यामध्ये सगळेजण या सगळ्या नियोजनामध्ये चांगल्या पद्धतीच्या योग्य संस्थेच्या हिताच्या व्यवसायच्या हिताच्या सूचना करताल त्या निश्चितपणानं अंमलबजावणी करूनच आपण एक चांगल्या पद्धतीनं यशस्वी सीजन आपण जर केला तर मला वाटतं कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही आता शेतकऱ्यांच्या दृष्टीने हे एक महत्वाचं आहे सरकारने सांगितलं आम्ही तीस जूनला कर्जमाफी करतो त्यामुळे आता काय तुमची सोसायटी विसायटी भरायची काय भांडच नाही आता काय सांगतो बरोबर आहे का नाही जी भरायचं ती म्हणते आता कशाला भरायचं सांगतो आणि आम्ही तर काय तुमची सोसायटीची कुठली यादी विधी काय कपात करून घेणार नाही कारण आपला काय संबंध नाही आपल्या काय प्लेस नाही काय नाही टाळ्या कशा वाजल्या बघा भांडगावच्या काय सगळ्यात मोठी टाळी वाजव नक्की तुझी दहा लाख सोसायटी असतात मला माहिती आहे बळी तुझा हिशोब काढा माझं भाषण झाल्यावर सांगण्याचा उद्देश असा आहे की आता चिंता करू नका आपल्याला सगळे आता व्यवस्थित होईल फक्त थोडं शिस्तीने घ्या काल परवा मला कामगार बी भेटले सगळे बरं का मी नाही म्हणलं बाबा जरा तुम्ही बी जण आहे सगळी आपलीच माणसं येते अबाघाने एक दीड महिन्यामध्ये सगळं काम उभं केलं सगळ्या कामगारांनी तुमचे अधिकारी चांगले ही बी सगळी कामगार चांगले आहेत काय अडचण नाही आता कुणीतरी येतं काहीतरी त्यांना बी सांगतं तुम्ही बी काय काही गैरसमज करून घेऊ नका धोरण ठरलेलं आहे तुमचा हक्क संरक्षित आहे अजून काय सांगू तुम्हाला अजून काय सांगू तुम्हाला शेवटी अबा हे आपलं जीवन मारण्याचं हे आपल्या आपलं ताट आहे त्या ताटाला कोणी लात मारू नका ही रोजीरोटी आपली आहे दुसऱ्याचं कोणाचं काय चाललं मला माहित नाही पण आपलं पोट ह्यावर आहे आपलं पोट आपला व्यवसाय आपला प्रपंच ज्याच्यावर असतो तिथं किती नीटपणानं आपण वागलं पाहिजे ह्या थोड्याशा गोष्टी आपण करा कुणाचे काही शंका असल्या काही प्रश्न असले आम्ही इथंच आहे कधी पण भेटू शकता ट्वेंटी फोर बाय सेव्हन आमचे मोबाईल फोन चालू असतात कधी बोलू शकता दोन चार पी आहेत त्यांना फोन करू शकता काय अडचण नाही पण आपल्याला एका सिस्टीमने पुढे जायचंय हे तर तर मत एक वर्ष जर आपण चांगलं नियोजन केलं तर मग मात्र आपल्याला काही अडचण येईल असं मला वाटत नाही आणि मग आपल्या सर्वांना गणित हंगामाच्या शुभेच्छा देतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं बोत्रे पाटील उद्योग समूहाला मी ग्वाही देतो की आपण घेतलेला निर्णय हा महाराष्ट्रालाच काय देशाला हा आदर्श वाटेल अशा प्रकारची आपण अंमलबजावणी करूया एवढं सांगतो आणि आपल्या सर्वांची घेतो जय हिंद जय महाराज साहेब मनापासून धन्यवाद सगळ्यांनी मना समजून घ्याव करण्यामागे माननीय हर्षवर्धन पाटलांचा राज्यामध्ये नाही तर देशामध्ये एक रोल मॉडेल म्हणून रोड मॉडेल म्हणून हा प्रयोग हा पहिला प्रयोग हा भार, भारतामध्ये केलेला आहे आणि तो यशस्वी करण्याची जबाबदारी आपल्या सर्व सभासद आणि दुसरी पथकांची आहे सहयोगी तत्व काय आहे तर मी तुम्हाला एक ले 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 दोन मिनिटात सांगतो हर्षवर्धन पाटील जास्त माझ्यापेक्षा जास्त सांगतील की त्यांनी काम केलेलं आहे दोन वर्ष त्यानंतर हा हा सहयोगी तत्व आलेलं आहे माझं काय होतं की लीज पंचवीस वर्ष पस्तीस वर्ष लीज वर घ्यायचं किती कर्ज कोणी भेडायचं काय नाही फक्त आमचं लीज टनेजला पैसे असायचे आणि वार्षिक वाढ तेवढं दिले की आमचा विषय संपायचा माझ्याकडे पण दोन एम बँकेकडून लीज वर घेतलेले पस्तीस पस्तीस वर्ष लीज वर घेतलेले कारखाने पण हा सहयोगी तत्व असा विषय आहे की कर्मयोगी शंकरराव बाजीराव पाटील हा कारखाना आम्ही तुम्हाला पूर्ण व्याजमुक्त करून द्यायचा कर्जमुक्त व्याजमुक्त पेक्षा कर्जमुक्त आनंदाची तुमच्याकडे कसल्याही बँकेचे नोटीस कसले सेल टॅक्स नोटीस इन्कम टॅक्स नोटीस जीएसटी चं नोटीस कोणत्याही व्यापारीची मागणी हा प्रकार तुम्हाला कधीही होणार नाही याची ग्वाही ओंका ग्रुप आश्वन पाटलामार्फत आपण करत आहे परत राज्यामध्ये सहयोगीता तो का करायचं कारण की एक एक ग्रुप चालवणं कॉम्पिटिशन करणं शेजारी जरी कुणाच्याही नावनं मी घेत नाही पण मला व्यावसायिक आहे स्पर्धा आहे तसा मी एक शेतकऱ्यांचा मुलगा असल्यामुळे मला ह्या कारखानदारीतले ऊस कसा पिकवतात त्याला शहाऐंशी झिरो बत्तीसला ला किती युरिया टाकावं लागतो अठराशे चाळीस किती टाकावं लागतं सुपर फॉस्फेट किती लागतं फोर्टिस किती टाकावं लागतं टू टा फोर्टी किती मारावं लागतं मेट्रिक किती मारे मी स्वतः केलेलं असल्यामुळे मला ते शेतकऱ्यांची व्यथा आणि शेतकऱ्याला ऊस उत्पादन करताना किती त्रास होतो आणि ऊस गावपासाठी किती त्रास होतो ह्याचा पुरेपूर अभ्यास मला असल्यामुळे तुम्ही इथून पुढे ऊस जाण्याची ऊसाची स्पर्धा हा प्रकार कुठेही होणार नाही तर यासाठी जे हर्षवर्धन पाटलांनी जो, जो हा सहयोगी तत्वाचा निर्णय घेतलेला आहे हा सहकारी क्षेत्रासाठी हा एक नवसंजीवनी शंभर टक्के नऊ निर्माण झालेली आहे आणि ह्या पुढे राज्यामध्ये दे, देशामध्ये दे, भाडे लीज हे बंद होऊन हाच प्रयोग सहयोगी सर्व कारखाने म्हणजे जे अडचणीत असतील सर्व म्हणजे जे अडचणी त्यांना गरज आहे आर्थिक पद्धतीची त्याच्यासाठी हा हा प्रयोग शंभर टक्के चांगला होईल मी आता जास्त कर काही न बोलता आपलं आमच्या कारखान्याचं किंवा आपल्या सभासदांना एकच विनंती आहे की सर्व सभासदांनी आपल्या कारखान्याला जास्तीत जास्त ऊस गाळून आपल्या ग्रुपला किंवा कर्मयोग ग्रुपला निराभिमा ग्रुपला जास्तीत जास्त सहकार्य करावं असं मी परत एकदा सर्वांना करायची विनंती करतो आमचं जे ब्रीत वाक्य आहे की पंधरा दिवसात शेतकऱ्यांचं पेमेंट महिन्याला कर्मचाऱ्यांचा पगार सात तारखेला बँकेचं व्याज आणि तीस दिवसानंतर टी वाहतूकदारांचे पैसे त्यानंतर जर काय आम्हाला सिल्क राहिलं तसं म्हटलं की आम्ही ग्रुपला आम्ही मदत किंवा आम्हाला आर्थिक मदत होईल पण हे चार जर फर्स्ट आम्ही ते चार शेतकरी हा आमचा प्रायोरिटी आहे आणि ह्या भागात जर विचार केला तर जर तुम्ही सगळ्यांनी जर चौदा लाख पंच्याहत्तर हजार होतो यंदा जर पंधरा लाख गाळ झालं तर या जिल्ह्यातील उच्चांकी बाजार कर्मविधी कुणी किती बाजार देऊ पण पंधरा लाख जर गाळात झालं चौदा लाख जरी झालं तर शंभर टक्के जिल्ह्यातील उच्चांकी कुणाचंही नाव घेत नाही पण जिल्ह्यातली उच्चांकी बाजार कर्मविधी येण्याची परंपरा कायम राखली आणि त्यात कोणतीही अडचण येणार नाही कारण की हा ग्रुप मोठ्या प्रमाणात काम करत असताना आमच्या ग्रुपवर कर्ज हा प्रकार नाही आहे आय पी यू आम्ही येतोय आमच्याकडेच आमचे पैसे आहेत त्यामुळे -कुन कर कुणाकून कर्ज घ्यायचं कुणाकून काय करायचं असा हा प्रकार ह्या ग्रुपला नाहीये त्यामुळे व्याज आमचं कमी जातं एचएनडी आमची कमी आहे व्यापाऱ्यांचं देणं आमचं रोखीने असल्यामुळे आम्हाला माल कारखान्याला घेत असताना फार कमी दरात भेटतो मॅन्युफॅक्चरिंग कोण आम्ही घेतो ट्रेडर्स कोण घेत नाही अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या आपण का बाजार देऊ शकतो हे दोन मिनिटात तुम्हाला सांगितलं जवळची वाहतूक आणि अशा पद्धतीने चांगलं नियोजन केल्यामुळं आपण राज्यामध्ये किंवा ह्या पुणे जिल्ह्याबद्दल बोललं तर आपण पुणे जिल्ह्यामध्ये कर्मयोगीमध्ये सगळ्यात जास्त बाजार देण्याचा जा प्रयत्न शंभर टक्के करू असे मी माहीत येतो आणि बल्परामचंद्र सगळी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपतो जय हिंद जय महाराज धन्यवाद